नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digrasच्या सर्पमित्रांनी दिले आठ फुटी अजगराला जीवदान. Digras येथील प्रथमेश जाधव, सौरभ अंबुरे, योगेश जाधव, जय जाधव, भागवत चव्हाण, ओम राठोड, सागर जाधव, चंदन जाधव, अर्जुन राठोड या सर्पमित्रांना मानोरा तालुक्यातील वाळगाव येथील शेतामध्ये असलेल्या टीन शेडमध्ये आठ फुटाचे अजगर असल्याची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून अजगराला जीवदान दिले आहे.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र व सर्पमित्र प्रथमेश जाधव. तर मित्रांनो, आज आमच्या टीमला म्हणजेच वाईल्ड फॉर नेचर क्लबच्या टीमला एक कॉल आला की आमच्या शेत शिवारामध्ये एका टीन शेडमध्ये एक खूप मोठा साप दिसून येत आहे व आमचे टीमचे मेंबर योगेश जाधव, जय जाधव यांनी काही विलंब न करता त्वरित घ- घटनास्थळी पोहोचले आणि तिथं जाऊन पाहणी केली असता हा इंडियन रॉक पायथन म्हणजेच मराठी भाषेमध्ये भारतीय अजगर साप हा आढळून आला आणि याला काही विलंब न करता आधी सुरक्षितपणे याला जेरबंद केले व त्याला अ, आता निसर्गा साधी सानिध्यात सोडण्याकरिता जात आहे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.